तर आता करेक्ट सहा वाजलेले आहेत आणि आता मला डब्बा द्यायचा आहे साडेसहापर्यंत. तर चला अर्धा तासात बनवूया स्वयंपाक. तर हॅलो नमस्कार, कशा सर्वजण, तुमचं माझ्या preety shubhangi vlogs चॅनलवर स्वागत आहे. तर चला तुम्हाला मी आज दाखवते माझं अर्धा तासाचं स्वयंपाकाचं रुटीन, त्याचबरोबर रात्रीचं सुद्धा रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर ब्लॉगवर कंटिन्यू बनवून राहा. तर स्वयंपाक बनवायच्या अगोदर मी सर्वात पहिलं जे काम असतं ते म्हणजे पीठ मळून घ्यायचं, जेणेकरून कसे पीठ चांगलं मुरलं ना तर पोळ्यासुद्धा आपल्या छान नरम होत असतात. त्यामुळे पहिला मी पीठ मळून घेत असती आणि पीठ कसं मळून ठेवलं ना तर बरं पडतं आपल्याला, कारण की तोपर्यंत भाजी पण आपली उरकून होती. तर चला आता मी भाजीमध्ये आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे अख्खी मसूर, ती पण इतकी टेस्टी आणि अगदी अगदी सोप्या पद्धतीने स-, शेअर करणार आहे. तर ते कोणी पण बनवू शकतं आणि खूप छान लागते, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा मी कशी बनवते. तर चला बघूया. तर सर्वात पहिला मी तेल टाकलेलं आहे कुकरमध्ये आणि जी आपली अख्खी मसूर असते ना ती बनवायच्या अगोदर एक दोन तीन तास पहिला भिजवले तरी चालेल आणि लवकरात पाहिलं असेल तर गरम पाणी करायचं, त्यात भिजवून झाकून ठेवायचं म्हणजे लवकर भिजली जाते. तर आता एका साईडला मी जिरे टाकलेले आहेत, तेजपत्ता टाकलेला आहे कुकरमध्ये आणि मी कुकरमध्ये डायरेक्ट बनवून घेणार आहे. मी अख्खी मसूर शिजवली वगैरे काहीच नाही आहे, पटकन अशी आपली झटपट बनणारी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि टिफिनला देण्यासाठी एकदम मस्त आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कांदा घेतलेला एक मोठ्या साईजचा, त्यात आपलं लसूण टाकले पाच सहा पाकळ्या आणि अद्रक टाकला छोटासा आणि त्याला मस्त असं मिक्सरमध्ये ग्राइंड केलं. तुम्हाला पाहिजे तर त्यात हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि अजून जरा छान लागतं. आणि हा मसाला मी जेव्हा टाकला तेव्हाच इतका छान असा वास येत होता ना खूपच. आणि त्यानंतर ना मी टोमॅटो एक कापून घेतलेला आहे मीडियम साईजचा. तर आता आपल्याला पहिला कांदा व्यवस्थित असं परतून घ्यायचा आहे एक पाच मिनटं. आणि तर आपल्याला एका वाटीमध्ये सर्व जे सुके मसाले आहेत आपले ते टाकून घ्यायचे. हळदी, लाल चटणी पावडर, परत बेडगी लाल मिरची पावडर थोडीशी घेतलेली आहे मी आणि धना पावडर टाकलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एव्हरेस्ट मसाला टाकायचा असेल ते सुद्धा तुम्ही टाकू शकता टेस्टसाठी. आणि जे मिक्सरमध्ये आपण मसाला हे केलेला वाटलेला तो धुवून त्यानंतर ना मसाल्यामध्ये मी टाकलेलं. तर आता तो मसाला आपण जे केलेलं ते पण टाकून द्यायचा आहे आणि त्यानंतर त्यात टोमॅटो टाकायचा आहे आणि मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी इतकी छान लागती, भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत पण खाऊ शकता, इतकी छान लागते ना खूपच. तर आता मसाले मस्त असे मी मीडियम गॅसवरच फ्राय करून घेत आहे आणि आपल्याला मसाले तोपर्यंत फ्राय करायचे जोपर्यंत आपले टोमॅटो छान असे मॅश होत नाही तोपर्यंत. आणि मसाले जेव्हा आपल्याला वाटले ना चिपकायला लागले तर थोडं पाणी टाकत राहायचं आणि मसाले मस्त असे फ्राय करत राहायचे आपल्याला.
तर अख्खी मसूरमध्ये मी एक मीडियम साईजचा बटाटासुद्धा कापून घेतलेला आहे. का कसं आहे ना, आरवला बटाट्याशिवाय भाजी आवडत नाही आणि बटाटा टाकला ना जरा वेगळीच भाजी छान लागते. मला तर माझी जास्त करून भाज्यामध्ये बटाटे असतात. आणि मस्त आता बघू शकता आपला मसाला पण छान असा फ्राय झालेला आहे. टोमॅटो पण मस्त असे नरम झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तेल पण एका साईडला झालेलं आहे. आणि त्यानंतर मी थोडासा टाकलेला आहे त्यात एव्हरेस्ट मसाला. आणि माझ्या भाज्यामध्ये असतो एव्हरेस्ट मसाला, कारण की मला आवडतो खूप आणि भाजींचा वाससुद्धा बदलतो. त्याचबरोबर एक नॉनव्हेजची अशी फ्लेवर येते नाही का त्या भाज्यांमध्ये, त्यामुळे थोडंसं एव्हरेस्ट मसाला वगैरे टाकायचा जेणेकरून छान लागते भाजी. तर आता त्यानंतर मी टाकलेला आहे बटाटो आणि आपली अख्खी मसूर. तर ही व्यवस्थित आता टाकून धुवून टाकायची आहे आणि त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. पाणी आपल्याला लगेच टाकायचं नाही आहे, तर मस्त त्याला फ्राय करून करून तेल एका साईडला होत नाही तोपर्यंत आपल्याला ते भाजायचं आहे एक दोन ते तीन मिनटं. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्याला. आणि गॅस आपल्याला मीडियमपेक्षा थोडासा हाय ठेवायचा आणि मस्त असं फ्राय करत राहायचं आपल्याला भाजी. आणि त्यानंतर आता मी कोथिंबीर चिरून टाकत आहे त्यावर. तर तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे ना तेवढं तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आता. तर मी एक ते दीड ग्लासच्या आसपास पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हलवून घ्यायचं आणि त्यानंतर ना आपल्याला कुकरला शिट्टी लावायचं आहे. तर तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला मस्त असे मीडियम गॅसवर. आणि तोपर्यंत मी आता करून घेत आहे. तर मी लगेच आता चपात्या वगैरे करून घेणार आहे, जेणेकरून भाजी पण एका साईडला होईल आणि एका साईडला माझं पोळ चपात्या पण करून होतील. आणि कसे तीन गॅस असल्यामुळे ना सर्व गोष्टी पटकन असे मॅनेज होऊन जातात बघा. पण मेन म्हणजे काय करायचं, आपल्याला किचनवर पसारा होऊन द्यायचा नाही, नाहीतर मग अजून जास्त गडबड होत असते. त्यामुळे जेवढं होईल तेवढं मोकळं म्हणजे ठेवायचा प्रयत्न करायचा आपल्याला किचन. तर तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहे आणि माझ्या काही गोष्टी मी करत असेल ते तुमच्यासोबत शेअर करायला मला आवडतं आणि मला तरी इथं कंटिन्यू राहायचं आहे, त्यामुळे मी सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते पण. तर मी आता सध्या तरी मेसचा डबा चालवत असते ताईंनो, आणि ते पण दोन टाईम चालवते. सकाळच्या टायमाला एकदा देत असते आणि संध्याकाळी एकदा देत असते, दोन डबे देत असते. तर आपल्यामध्ये जी कला आहे ना ती कला आपण काय कामी उपयोगी पडली तर चांगलीच गोष्ट असते बघा. फक्त काय आहे ना आपला त्यात प्रॉफिट पण असायला हवा, पण स्टार्टिंगला बघा प्रॉफिट वगैरे काहीच बघायचं नसतं, सुरुवात पहिला करायची असते कोणत्या पण कामांची, त्यानंतर ना पुढं विचार करायचा असतो बघा.
तर माझं तसंच आहे आणि मला आवडतं ह्या सर्व गोष्टी. आणि त्याचबरोबर घरातले कामंसुद्धा आपले होत असतात. आपल्याला कुठं बाहेर जायचं आहे, घरात बसून सर्व गोष्टी करायच्या असतात. आणि त्याचबरोबर आता आप लेकरंसुद्धा लहान असल्यामुळे ना बाहेर जायचा तर प्रश्नच येत नाही. त्यामुळे मला तरी खूप आवडतं असं घर बसून काहीतरी करायला. तर चला आता मी डब्बा पॅक करत आहे. तर एक साडेतीन पोळ्या इतक्या मी देत असती. आणि त्यानंतरनं भाजी केलेली आहे अख्खी मसूर, बघू शकता मस्त अशी झालेली आहे, मस्त अशी शिजली पण आहे आपली भाजी. तर आता मी डब्यात काढून घेत आहे. तर हाच डब्बा मी देणार आहे. तर ते कसं होतं, जास्त झालं ना ते झाकणाच्या बाहेर येते भाजी, त्यामुळे मग मी थोडी काढली, पण नंतर ना परत थोडीशी टाकून दिली. मला कसं चा चांगलं वाटत नव्हतं त्यामुळे. तर आता त्यानंतर ना घरातलं जे आहे काम, आता मी ते कामं करून घेणार आहे. आणि संध्याकाळचा पण टाईम होत आलेला आणि माझ्या अर्धा तासात जेवण इझिली होऊन जातं बघा. तर मी आता सर्वात पहिला कुकरमधली भाजी काढली आणि ती टाकली आणि आता त्याच कुकरमध्ये भात चढवून देणार आहे. तर भात चढवून दिलेला आहे एका साईडला. तर आता मी पूजा वगैरे करून घेत आहे, कारण की सायंकाळ होत आलेली, सातचं म्हणजे सातच्या पहिलाच मी करून घेत असते, पावणे सातच्या आसपास मी पूजाला बसली होती करायला. तर मयंक बघा मायापाशी कसा बसलेला आहे गपचूप, आणि मयंक आरव दोघं माझ्यासोबतच असतात पूजा वगैरे काय पण करताना, आणि त्यांनासुद्धा आवडतं बघा, आपण जसं करू तसेच ते पण करत असतात. तर एकीकडे त्यांची आता परत मस्ती चालू झाली, माझी पूजा पण एका साईडला चालू आहे.
तर बघू शकता आता सातला काय फक्त पाच दहा मिनटं बाकी, पण त्यात माझं डबा वगैरे पॅक केला आणि माझा टिफिन झाला होता. साडेसहा वाजून पाच मिनटाला वगैरे झाला होता. आता थोडा वेळ बसती आणि त्यानंतर ना भांडे आणि किचन क्लिनिंग करून घेणार आहे. आणि भात चढवला आहे आता लगेच त्या कुकरमध्येच भाजी एका साईडला काढून. तर चला ब्लॉगवर कंटिन्यू राहा.
तर आता टाईम होत आलेला आहे पावणे आठ आणि आरोला भूक लागलेली आहे. तर चला मी पण थोडंफार खाऊन घेते आणि त्यानंतर ना भांडे वगैरे घासेल, म्हणजे जसं काय खाल्ल्यावर थोडंसं म्हणजे हजम पण होऊन जातं आणि आपलं थोडंसं हिंडणं फिरणं पण होऊन जाईल. त्यामुळे मग आता थोडं खाणार आहे मी, जेवण करून घेणार आहे. आणि कसं आठच्या पहिला खाल्लेलं सर्वात बरं असतं आणि ह्यांना यायला खूप उशीर आहे, त्यामुळे मग मी आता जेवण करून घेईल. आणि आता झालेला आहे भात पण करून घेतला होता मी मगाशी. तर चला आता जेवण वगैरे करून घेते आणि वाढून देते आरोला पण आणि मी पण खाते.
तर बघू शकता जेवणात मस्त अशी अख्खी मसूर, त्याबरोबर चपाती आणि कुरडई मी तळली होती. तर खूप मस्त लागलेला जेवण आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा ती रेसिपी. तर आता जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर मी आता लगेच घेतलेले आहे भांडे, किचन वगैरे क्लिनिंग करायला, कारण की कसं आहे ना सकाळी आपल्याला हेच कामांमुळं आळसपणा येतो, त्यामुळे स रात्रीच एक वीस मिनटं पण दिले ना तुम्ही तर आपलं किचन मस्त टकाटक होऊन जात असतं.
त्यामुळे मग आळस न करता पहिला आपण भांडे वगैरे घासून घ्यायचे. आणि माझं तर रोजचं तेच असतं, दोन भांडे असले तरी पण मी घासून ठेवत असती, म्हणजे टेन्शन नाही राहत, माणूस टेन्शन फ्री झोपत असतं. आणि भांडे ठेवले का नाही खूप टेन्शन असतं मला तर, सकाळी उठल्यावर हे करा आणि ते करा, आणि सकाळी आपली वेगळीच गडबड असते, नाश्त्याची असू दे कामाची असू दे, त्यामुळे रात्रीच हे कामं करून घ्यायचे आपल्याला. तर मी आता पटकन असे भांडे वगैरे घासून घेतलेले आहेत. आणि भांडे काय कसे आत्ता संध्याकाळचेच पडलेले होते माझे ते भांडे वगैरे पण. आणि लगेच मी आता बेसिंग वगैरे घासून घेत आहे. बेसिंग कसं डेली घासली ना तर बरं पडतं, कारण की कॉकरोच वगैरे होत नसतं आणि जिथं जास्त घाण असेल तिथं कॉकरोच तर होणारच आणि किचनमध्ये जास्त शक्यता असते बघा. त्यामुळे जेवढं होईल तेवढं किचन स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करायचा असतो आपल्याला. तर मी किचन पण मस्त असं घासून त्यानंतर पुसून घेतलेला आहे छान असा. आणि जेवण कसं आम्ही खाल्लं आणि ते येणार होते उशिरा, त्यामुळे आता त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे व्यवस्थित काढून वगैरे. तर तवा ना तर तेल लावून चपात्या केल्यामुळे काय होतं ना, तव्यावर खूप असे डाग होऊन जातं. मग त्याला ना आपण ॲल्युमिनियमचं एक त-, त-, हे मिळतं साबण, काळा साबण, त्याने थोडंसं लावलं का नाही, थोडंसं जोर लावून घासला ना एकदम मस्त असं चकाचक आपला त-, तवा पण होऊन जातो. तवा असू दे किंवा कढाई ॲल्युमिनियमचे भांड्यांसाठी, तर मी तर तरी तेच उपयोग करत असते. आणि आता बघू शकता मस्त असं झालेलं आहे किचन.
तर आता मी आलेली आहे वरी चक्कर मारायला. बाकी सर्व खालचं क्लीन झालं, तुम्ही बघितलं. आता चला थोडा वेळ एक दहा वीस मिनटं चक्कर मारायचं आपलं जेवल्यावर. तर वरी मस्त वाटतं. बघा ही शाळा आहे मागं, तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं होतं, खूप मोठी शाळा आहे ते. तर बघू शकता चंद्र बघा कसं दिसतोय, किती भारी दिसतोय व्ह्यू मागचा रात्रीच्या टाइमचा, मस्त वाटते का नाही. हे बघा चारी बाजूला मस्त असे मोठे मोठे घर आहे. हे बघा तर इथं नारळाचं झाड आहे बघ किती मोठं. तर चला आता मी चक्कर मारून घेते. तर आता, अ, जेवण वगैरे झालं, अ, त्यानंतर ना मी एक अर्धा दोन तासाने ना ग्रीन टी पित असते झोपायच्या अगोदर. हे बघा हे ग्रीन टी घेतलेले आहे आणि मी सुट्टी चायपत्तीवाली जी असती ना ती वाली ग्रीन टी आणलेली आहे. तर आता ग्रीन टी वगैरे पिऊन घेते मी आणि त्यानंतर ना आपलं झोपून घ्यायचं आरामशीर. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय, टेक केअर, काळजी घ्या. तर मयंकला सर्वात जास्त घाई असते ते प्यायला. हे बघा कसं पितोय ग्रीन टी. ह्याला ना काय पण द्या, कोणतं पण कडू वस्तू द्या तरी पण पिऊन घेतो, इतकं त्याला आवडतं काय पण. तर चला आता मी पिऊन घेते.